पार्वतीच्या बा तुझ्या पायात वाळा, पुष्पहारांच्या घातल्यात माळा.
त्याचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला.
चला चला बाई, काय सगळं सामान पडलं असंच. कुठं डेकोरेशन काय? हा डेकोरेशन ते झालं, अजून काय आणायचं होतं हे?
झालं का झालं?
मोदक बनविते पटापटा. रेशमे काय कुठं ठेवती ते मला गवसत नाही एकतर, मला तर कारभार करायला हवी ती. थोडं परतून घेते, परत म्हणेन असंच केलंय तसंच केलंय सासूबाईंनी सांगितलंय बाया. काय म्हणायचं आता, काही असलं धरायला येत नाही. माझी साधी सांडस होती, हे ह्यांचा कारभार हे असला वाकडा तिकडा. मोठी कढाई कुठे ठेवली काय? मोदक करते. तिने म्हणली बाया काय बडबड करायची नाही, गणपती जवळ उठत नाही तवर तोंडाला कुलूप लावायचं आपले.
तुम्ही काय नंदी बायलवाणी करू राहिल्या?
हे काय जागा बागा आणि मला बघा काय घातलंय तुम्ही?
काय म्हणजे ड्रेस आहे?
हा अहो काय वाटतं का नाही तुम्हाला?
ड्रे
बया ह्यांच्या दोघीचं काय चाललंय? काय किलबिल किलबिल आवाज येतोय, भांडणं चाललेत का काय?
मला का काय वाटन?
माझ्या आईची इज्जत घालायला निघले का तुम्ही? माझ्या भावाची हाय तेवढी इज्जत घालता का?
हळू आरडा, माझ्या कानाचे पडदे फाटत आहे ना.
फाटाना फाटले तर तुम्ही हे असलं काय घातलंय चव्हाणा धावाचं?
काय चवा म्हणजे ड्रेस आहे आणि त्याला काय आहे?
अगं काय चाललंय?
नाही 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 नाही
काय झालं? मा काय टोचत आहे आणि तुम्ही काय घातलंय हे?
अगं मी तिकडे ते हे करते, मोदिकाची तयारी करीते.
हे पण मला सवय.
आत्या तुम्ही मोदक करताय एकदम बरोबर आहे. मी ड्रेस घातला, काय चुकलं माझ्याकडून? ह्या मला बघून आशा करू राहिला जस काय मी काय शॉर्ट घालून आले असन.
हा
शॉर्ट
नीट ना रेशमी, थोबाड तोंडाचे, तुला तर अक्कल नाही का मग?
हा मी विसरून जाते आता कधी कधी.
एवढं मोठं विसरता? मला दोन झाले बाई, मी नाही विसरले कधी.
सगळ्या दुनियाला कळलंय तुम्हाला दोन झाले तर, कळलं का? अजून किती मानणार आहे तर? जोरात एक मोठा ना डीजे लावा आणि त्याच्यावर ना लाऊडस्पीकर लावा आणि मग म्हणा मला दोन झाले तर दोन झाले तर.
अगं मम्मी,
अगं थोबाड तोंडाचे, मला काय पाडते का त्याच्यावर?
अगं पाडीत नाही. हे काय आहे? हे कोणती तारा आहे?
अगं आता येऊस तर तिला हलकं फुलकं घातलंय तिने, घालू दे घालीत असं.
मला सांगा, साडीमध्ये माझा जीव कोंडतो, दोन जीवाची बाई मी. ते परकर नाडी जोरात वाढा, ते हे ब्लाऊज घातलं तर माझा श्वास असा फुलतोय. जरा म्हणलं मोकळं डाकलं डेकोरेशन करायचंय, आता हे आल्यावरती आपल्याला गणपती आणायला जायचंय, मग त्यावेळेस घालन ना. हम्म
रेशमी तिच्याकडे लक्ष नको देऊ, तिला ना असं तू घातलेला तिला बघवत नाही.
मम्मी काय आणि तू तुझ्या टाइमला ड्रेसच घालून भेटत होती का ग?
नाही गे सोना, सोना बापू तसं नाही करा बाबा, आपला आवर आवर गिर आवर.
मला ड्रेस घालून दिलता का कुणी?
नाही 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 मग सगळं आणि ताईनी घातलेलं चालत का?
करू का नको मी?
नाही, ताईनी घातलेलं चालतं.
आता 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 वहिनी
नाही नाही, कसं असतं माहितीये का, सुनानी घातलं ना तर सुनाला मग सुनानी घातलं तर चार लोक नाव ठेवतात, पण पोरीनी घातल्यावर नाव नाही ठेवणार.
वहिनी आता मला दोन झालेले आहेत, आता मला कोणी बोलू नाही शकत. तुमचं आता स्टार्टिंग आहे.
झालं बाई, दोन झाले झालं.
अगं रेशमी, टेन्शन नको घेऊ, तिचं नको मनावर घेऊ.
काय नका मनावर घेऊ, असं असतं होय कुठं? हा माहितीये मला मोठ्या ननंदबाई येतं, पण असं बोलायचं असतं का?
बाप्पा घरी यायचे, किरकिर करायची नाही.
म्हणूनच ग बसले मी. काय नाही, मला डेकोरेशन करायचंय आज.
हा
आज तर अशी साडी घालणार आहे ना, बघाच तुम्ही. हम्म हम्म हा हा, तुम्ही मोदक करा चांगले बरं का आत्या.
घाल घाल, लय नट लय नट. जाऊ का मी, करू का? हा हा, bye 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 bye. ह्या दोघीच्या ना ह्या किरकिरीमुळं ना बरे माझ्या मोदकाचे हे सारण जळालं नाही.
काय मोगऱ्यावानी तोंड फुगवलंय, गाडगच दिसत आहे. मी घातला ड्रेस तर लगेच बाया पोटात गुदू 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 असं असतं बाई. आणि स्वतःनी जीन्स टॉप मग चालत, आणि ते पण टॉप इथपर्यंत मग सगळं चालत. वहिनीच काही चालून नाही घ्यायचं, अशा नंदा नको ग बाया.
काय झालं?
अ, काय नाही ताई, लाव लावू लागा ना.
नाही हा लावू लागणार आहे मी, पण नाही तरी माय विषय लईच कस तरी होत.
आज आज बाप्पा येणार घरी, त्याच्यामुळे आज भांडण नको, राहू द्या.
आणि हे असलं काय लावले का?
तुम्ही मला बहिणीवाणी ठेवायचं, मी तुम्हाला बहिणीवाणी ठेवन. हा मग
होय काय माहिती. लावा, असं लावायचं असतं आणि लावलंय ते. वहिनी काही मात्र चवाचं नाही आलं.
हा कस का नाही आलं?
तुम्ही सजवलं
ते बटन चालू करा, करा बटन चालू. आता तुम्हाला दिसन चवाचा अलग नाही. आता थांबा, लाईटी बंद करते इकडचे, मग तुम्हाला कळन कसं असतंय ते.
भारी झाले हो,
कसं चमकत आहे.
चमकतोय खरंच.
हा हा मग लय म्हणत होता ना चांगलं नाही झालं.
हा ना, हम्म भारी झाले.
अहो ते काय आहे ना, मला ना फॅशन डिझायनिंग करायची होती, पण मग फॅशन डिझायनिंग काय पूर्ण नाही झालं. मग मी काय केलं, ब्लाऊजच शिकले.
हा काय ब्लाऊज शिकले? मला कळालंच नाही ब्लाऊज शिकले म्हणजे काय म्हणल्या.
झालं का? आता काय करतात बघावं लागन बाई. झालं का नाही यांचं काय माहित. माझं आतापर्यंत सगळं काम झालंय. एवढा उशीर झालाय मरणा मातीचा, पार अंधार पडत आलाय बाहेर.
हे उलट कोणी टाकलं होतं?
कधी आपला गणपती बसून व्हायचा? हा किती अजून काय राहिलंय बाई. हे आवरा आहे बाकीचं सगळं आवरा, मी बाकीचं बघत आहे अजून. साडी घालायची मला असली भारी दिसणार आहे ना मी, तुम्हाला काय सांगते.
मग मला काय असं द्यायचं काय?
बघितलं ना, मी सांगत होते पांढरच तुम्हाला भारी दिसन.
अरे ते पिवळं वालं दे, हे सगळं गुलालने खराब होऊन जाईल.
तुम्ही ऐकत का म्हणून नाही? खराब कस काय होईल? अहो पांढरं भारी दिसतं, पिवळं म्हणजे काय हळदी चालले का तुम्ही? बघा माझी चॉईस कधी वाईट नसती. तुम्हाला चॉईस केलंय म्हणल्यावरती.
लगे हस, तुम्हाला लगेच हसायलाच येईन का असा. बघा हे छान दिसतंय, राहू द्या.
ठीक आहे, राहू दे.
हम्म मस्त वाटतंय. तर कोणाची नजर नको लागायला म्हणजे झालं.
अगं काय झालंय, खुसफुस खुसफुस काय करते त्याला?
काय नाही, हे पांढरं घालत नव्हते म्हणून म्हणलं पांढरच घाला, म्हणजे पिवळं घालायची.
राहू दे ना, चांगलंय. तुझा असं असा दिसतोय तसा दिसतोय.
दाद्या, मला तर वाटत होतं तू पिवळच घाला, मग काय पांढरं खराब होऊन जाईल.
सोने उशीर झालाय.
हे दोघं सारखेच आहे, तर पिवळं घालायला पाहिजे. एवढं छान दिसतंय ना.
दादा, मी पिवळं घातले का नाही?
मग काय तुम्ही मॅचिंग
आम्ही दोघं मॅचिंग
आपण दोघं
करता का?
मॅचिंग झालं पाहिजे ना.
मग बहीण भावंड मॅचिंग झाले पाहिजे ना वहिनी.
कसे गा बसा बाई, मॅडम मॅचिंग झाले पाहिजे तसे तर तोंड.
सोने गपचीप बस तू,
बाई मीच बोलते.
गा बसा ना आता, गा बसा. आणायला उशीर
ए बरं चला
राहू दे ना, हे चांगलंय.
झालाय मोकळा.
आता उशीर होऊ राहिलं, चला.
मी तेच म्हणते, चला ना, किती उशीर झालाय.
चल. अगं टोपी राहिली ना त्याची.
अरे राहू दे आता टोपी, काय गरज आहे टोपीची, परत केस खराब होईल.
हा टोपी. हा
अरे केसाचा नाही मान आहे ते टोपीचा, बोडके आहे डोक्याने आणाव नाही. देवधरम आपण तळी उचलायला आपण कोणत्या देवाला गेलो तर टोपी घालावं लागते. बाया कशा पदर घेतात तसं टोपीचा मान आहे.
बरं बरं बघ लवकर चल टोपी, उशीर होतोय.
तुझे केस खराब होते टोपीने,
काय नाही, बघ लवकर टोपी.
याची उद्या ना चंपी करून आणते.
कशाला असं म्हणताय बरं तुम्ही पण ना? आत्या कुठे आहे नेमका टोपी?
तरी म्हणत असते कधी बी कोणची वस्तू एका ठिकाणी ठेवायची, पण ते जमत नाही तुला. आणि अगं तुझी नाही तर काय, ती सगळा पसारा तू ठेवती, हितले तिथं तिथले तिथं सरळ देवारा करून ठेवी ती.
नाही आता माझी चुकी आहे का? ब्लाऊज ते सगळं मिक्स करून ठेवलं होतं.
तेवढ्या साड्या पाहिजेत तिला तोंडासमोर दिसायला. परत म्हणती देवधर्म आले बडबड करू नका, माझ्या तोंडाला कुलूप लावलेलं बरं.
पण त्या दिवशी पंचे जेवढे पण आता मागच्या वेळेस आपले पंचे ते उरले होते, पंचे होते, टोपी होत्या जेवढ्या आहेरच्या, त्या कुठे आहेत? तुम्हाला म्हणलं होतं ना वर ठेवा म्हणून, वरून मग मी
अय मम्मी आवर ना, चल ना.
अगं हिची अक्कल हे खात नाही. तू गप्प बस थोडे, तुझं एक आलं की घरात माझ्या डोक्याला टेन्शन असतं.
अगं चला, नंतर भांडत बसा तुम्ही, सासूना नुसतं भांडतच राहतात.
बघ ते उचट ह्या साड्या तर मला तर वाटतं फेकून द्यावा बाय.
आता आता का ठीक आहे का साड्या होय? काय काय चालय बाया?
त्याच्यात बघ
आता त्याच्यात नाहीये, त्याच्यात नवीन साडी घेतली गणपती.
काय म्हणली, साडी घेतली आणली का चिंदी?
आता
तुला म्हणलं किती केलं तो डोक्यातून निघायचं नाही. हे चिंदीचा ढिगारा किती पडलाय तरी आणली चिंदी. गणपती गणपती यायचे आणली साडी. मला वाटलं त्या दिवशी गेली ती कारभार केला.
का म्हणून आता आलत आहे, आज बाप्पा येणार आहेत ना घरात.
अगं बाप्पा यायचेत म्हणून असं गप्प बसते, नाही तर नंतर तुझ्याकडे बघते मी. सोडती ठेव बघ तिथं
खरं नाही बाई, लपून ठेवली होती पण सासूच्या नजरेनं एकदम
उचक ती बॅग.
काय मम्मी साडी
मांजर मांजर
हा ना, नुसती तुझी भाऊजाई साड्यात पैसे
कुठे?
आली.
उधळी ती.
दुसरी बोका आलाय दुसरा.
काय
बोक्याचा आवाज येत होता.
आई, केवढं कपाट भरलंय.
आताच घेतली होती.
म्हणूनच मी म्हणते दाद्याचा पैसा एवढा कुठं बरबाद होतोय.
हा, सगळं साडीमध्येच चाललाय.
हा.
बघ ना आता टोपी.
कुठं नाही तुमचं होऊ द्या ना, टोपी होऊ द्या, नाही तुमच्या साड्याच होऊ द्या.
सोने का बस थोबडं बंद कर.
नाही मिसले सगळ्यांना बोलते.
हम्म, बोलत तर माणूस दिसणारच ना. हे बघा सापडली बाई टोपी एकदाची.
बरं झालं, चल.
चला झालं का? हा तुम्ही इथं फोन वापरू राहिले, तिथं मला मरणा मातीचे भांडून भांडून घेतले तुमच्या आईने त्यांनी. निसते बसले की फोन वापरायचं, बसले की फोन वापरायचा.
बरं चल, भेटली ना टोपी?
त्या टोपीसाठी मरणा मातीचे भांडणं.
चल
काय तुम्हाला काही घेणं देणं नाही, बायकोला कोणी भांडू नाही तर काही करू.
चल चला.
आल्या का आत्या?
हा चला.
चला टपकेनी.
आले रे आले,
गणपती आले,
गणपती आले, गणपती
आले रे आले,
गणपती आले,
आले, मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया,
मोरया,
आले रे आले, आले रे आले,
गणपती आले, गणपती आले,
गणपती आले, मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मोरया.
आत्या मला एवढं कुठं?
हे ननंद इकडं.
वहिनी, साडी खराब होईल.
हा, होऊ द्या आता. आत्या दादा ना पटकेशी.
आले रे आले,
काढा ना.
अरे भावड्या मोठ्याने वरड ना.
गणपती बाप्पा आले रे आले, गणपती आले, आले रे आले, गणपती आले, गणपती बाप्पा मोरया मंगल मूर्ती मोरया.
मोरया, गणपती आले, गणपती आले, मोरया मोरया. वरती पकडा थोडं. माझ्या चॉईसने आणलाय, किती भारी बघा.
नाही म्हणलं माझ्या.
रेशमे
हा
किती आनंद वाटतोय ग.
भारी वाटतंय ना?
चला.
चला गणपती बाप्पा,
मोरया.
चला आरती करून घेऊ. होय आत्या, बाई मी विसरले, चार लोकात बरं झालं कळलं नाही की मोदक झालेलं नाही.
हा नाही नंतर ठेवले त्याला काय.
पण तसं नाही, आरतीच्या वेळेस लागत आहेत ना.
हा मग ते
पण आत्या बाप्पा घरात आलेले भारी वाटतंय बघा.
आनंद वाट.
हम्म. ताई चांगला शेप द्या जरा, तुमच्या वाणी देऊ नका.
हे काय माझ माझ्यावाली बनवलेली बघा आणि तुमची बघा.
रेशमे मस्करीच्या टायमाला मस्करी असते कवा काही, मग तिला डोकं फिरत होती, निघती लगेच.
मोठं ताट घ्या. बघितलं का मश्करी म्हणताय तुम्ही, ताट बघितलं का? छटाभर घेतलंय.
सोने तुला कळत नाही ताट मोठं घ्यायचं.
अगं मम्मी घाई घाई गडबडीत त्या सुनाने एक तर नाही मोदक मोदक बनवले, मला तरी बनवते.
आत्या असं करा ना तुम्ही, हे तुमचंच मोदक दिसतंय बरोबर, ओळखू आलं नाही मला.
<laughs>
होय काय
तुला नाव ठेवायला मला कवा हे बघ.
हम्म, मला जसं काय कारणच पाहिजे सासूला नाव ठेवायला, ऐक नाही?
नाही तर काय तर.
हम्म, किती झालेत बघा. आरती करायची अजून, सगळे येऊन बसले तर. मला वाटलं मगाशी तुम्ही केलेत मोदक.
नटाय फटायचं तुझं आपलं कळतंय का वा.
म्हणजे मी एवढं डेकोरेशन केलं, सगळं आवरील आणि त्याचं काही नाही का?
बस झाले.
चल
झाले का?
घे पटकन चल.
चला चला.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची,
दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळते माळ मुक्ता फळाची.
सर्वांगी सुंदर कंठी झळके
जय देव जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान मान कामना पूर्ती.
देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना
जय देव जय देव.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया. आधी आत्या आरतीला काय नंबर असायचो? पहिलं माझा नंबर, पहिला माझा नंबर असायचा. तुम्ही घेतली का आरती?
हो.
मोदक आधी, मोदकचा नंबर. कधी मोदक खाईन कसे असं होतं मला. आता मी वाटते बरं का,
हा खा दे.
मी आधी एक पहिला मोदक खाऊ का? नाही हो, धरा. तुम्हाला राहिलं का? हा तुम्हाला राय दिलं होय. बर.
रेशमे.
हा.
ताशाचा आवाज तारा झाला र गणपती माझा नाचत आला.